भारताचे प्रथम कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख यांना त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे, अशी मागणी भाऊसाहेबांचे जन्मगाव अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पापळ येथील नागरिकांनी केली आहे. त्याकरिता गावातील नागरिकांनी स्वाक्षरी अभियान राबविण्यास प्रारंभ केला आहे. स्वर्गीय पंजाबराव देशमुख यांच्या वंशज असलेल्या वयोवृद्ध श्रीमती रजनीताई भीमराव देशमुख यांच्या स्वाक्षरीने या स्वाक्षरी मोहिमेची सुरुवात झाली. अमरावती जिल्ह्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पापळ येथे निवासस्थानापासून या मोहिमेचा श्री गणेशा करण्यात आला. शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुखांच्या कार्याचे वेगवेगळे पैलू आहेत, जसे की शिक्षण, कृषी, समाजसेवा, राजकीय ही आहेत. त्यांनी स्थापन केलेल्या श्री शिवाजी शिक्षण संस्थेद्वारे विदर्भामध्ये बहुजन समाजासाठी शिक्षणाची मुहूर्तमेढ रचली. त्याचबरोबर ते भारतीय शेतकऱ्यांचे अग्रदूत ठरले. ते किसान क्रांतीचेही जनक आहेत. अस्पृश्यता निर्मूलन करण्यासाठी पुराणमतवादाला मुठमाती देण्यात त्यांनी कमालीची उंची गाठली. वैयक्तिक चरित्राच्या संदर्भात आंतरजातीय विवाह करणारे ते समाजक्रांतिकारक वाटतात. तसेच वैदिक धर्मावर प्रबंध सादर करून ऑक्सफर्ड विद्यापीठाची डॉक्टरेट मिळविणारे संस्कृतचे प्रगाढ पंडित होते आणि निष्णात वकील म्हणूनही ते सर्वांच्या आठवणीत आहेत. त्यांनी कर्ज लवाद कायदा हा शेतकऱ्यांना कर्जविमुक्तीचा देशातील पहिला प्रयोग होता. स्वतंत्र भारताचे पहिले कृषिमंत्री असताना त्यांनी लाखोकरिता अन्न संघटना, अखिल भारतीय मधुमक्षिका पालन संघटना तसेच एकोणीसशे त्रेपन्न ते चौपन्न पर्यंत भारतात धान्याचे सरासरी उत्पन्न सातशे पौंड होते. एकोणीसशे चौपन्न ते पंचावन्न मध्ये ते सात दशलक्ष टन इतके उत्पादित झाले. हे भाऊसाहेबचे कृषी नियोजनाचे फलित होय. याच बरोबर त्यांनी अनेक कृषी संघटना स्थापित केल्या. भारत कृषक समाजाची स्थापना हे त्यातील सर्वात महत्त्वाचे कार्य होय. या कार्यामुळे डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख यांनी देशात एक आदर्श निर्माण केला आहे. म्हणून त्यांचा जन्मगाव पापळ येथील नागरिकांनी त्यांना भारतरत्न हा पुरस्कार देण्यात यावा याकरिता स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले. तरी पुरस्कार देणारी संस्था, संघटनाकडून या मागणीवर सकारात्मक प्रतिसाद अपेक्षित आहे. या स्वाक्षरी मोहिमेला पंचक्रोशीतून उत्तम प्रतिसाद मिळत आहे. अनेक नागरिकांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पापळ येथील निवासस्थानी येऊन स्वाक्षरी मोहिमेत आपला सहभाग नोंदविला आहे. या कामी संपूर्ण पापळ व आजूबाजूच्या गावात डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे नाव भारतरत्नसाठी चर्चिले जात आहे, याबद्दल आनंद व्यक्त करण्यात येत आहे. M K digital news Maharashtra करिता पापळ येथील प्रतिनिधी नंदकिशोर इंगळे.
कृषी मंत्री कोण आहे ते, कारण कोण काय अजून कोणाला माहीत नाही, कारण कुठल्या पॉलिस्या ठरतच नाही. ज्या पॉलिस्या भाऊसाहेबांनी त्या काळात ठरवल्या असेल त्याही अजून पूर्ण होऊ शकल्या नाही. इतका दूरचा विचार शेतकऱ्यांचा, म्हणजे या कृषीप्रधान देशाच्या सत्तर टक्के जनतेचा विचार करणारा हा व्यक्ती, आणि याला भारतरत्न मिळण्यासच एवढा वेळ लागावा हेच खरंच दुःखाची बाब आहे सर्वात पहिले तर. कारण सत्तर टक्के जनतेचा एखादा नेता का ज्याला लोक मानतात त्याला अजून भारतरत्न नाही. वेळ पडली तर मग जसं तेंडुलकर असो की अडवाणी, जे बरं झालं मरता मरता अगोदर देऊन टाकलं, कमीत कमी भारतरत्न म्हणूनच गेले. हे सर्व होत असताना याचंही राजकारण केल्या जात नाही असं म्हणू नका, कारण आज आपण आता भारतरत्नाच्या नावाखाली.